शुद्धतेची खात्री आणि परंपरेचा विश्वास घेऊन आले आहेत कैलास आडगावकर ज्वेलर्स. आकर्षक डिझाईन्स, उत्कृष्ट कारागिरी. कैलास आडगावकर ज्वेलर्स, जिथे सौंदर्याला मिळतो विश्वास.
नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सातपूर प्रभाग क्रमांक 11 मधून रिपाईच्या माजी नगरसेविका दीक्षा दीपक नानाजी लोंढे तसेच त्यांचे सासरे प्रकाश मोगल लोंढे यांनी उमेदवारी अर्ज आज दाखल केला आहे. यावेळी परिसरातील हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. सर्वप्रथम या रॅलीची सुरुवात सातपूर कांबळेवाडी येथील स्वारबाबा यांचे दर्शन घेऊन सुरुवात करण्यात आली. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी दीक्षा लोंढे तसेच प्रकाश लोंढे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर या निवडणुकीची चुरस वाढली आहे. नाशिक महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सर्वात जास्त उमेदवार प्रभाग क्रमांक 11 मधून लढत असल्यामुळे उमेदवारी अर्ज माघारीच्या दिवशी किती उमेदवार माघार घेतात आणि किती उमेदवार आपले नशीब आजमावतात हे बघण्याचा महत्त्वाचं ठरत आहे. आणि ह्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या दिवशी दीक्षा लोंढे यांच्या वतीनं अर्ज सादर केलेला आहे.
आज Republican Party of India Athawale गटाच्या वतीने आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब आणि मी स्वतः आमचा दोघांचाही अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी जनतेचा पूर्ण सपोर्ट हा लोंढे परिवाराला आहे. आज या मिरवणुकीतून किंवा कायदा सुव्यवस्था पाळून आम्ही जी परमिशन घेऊन रॅली काढली त्यातून आम्हाला त्या सपोर्ट हा जनतेचा दिसून येत आहे. आपण बघितलं असेल की लोंढे परिवाराच्या माध्यमातून विविध कार्यक्रम हे होत असतात, विविध सण उत्सवामध्ये लोंढे परिवाराचा सहभाग असतो. त्याचप्रमाणे आपण बघितलं असेल कोरोना काळामध्ये सुद्धा 111हून जास्त दिवस लोंढे परिवाराच्या माध्यमातून किंवा आदरणीय लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सगळ्यांनी संपूर्ण प्रभाग 11मध्ये अन्नधान्य असेल, भाजीपाला असेल, आर्थिक मदत असेल अशा प्रकारच्या सेवा पुरवण्यात आल्या. महानगरपालिकेच्या काही मूलभूत सुविधा असतील, रस्ते, ड्रेनेज, पाणी या सगळ्या सुविधा प्रभाग 11मध्ये लोंढे परिवाराच्या माध्यमातून घरोघरी पोहोचलेले आहेत आणि लोंढे नाव किंवा लोंढे परिवार समाजकार्यातून प्रत्येक घरोघरी पोहोचलेले आहे. म्हणून मला विश्वास आहे की या निवडणुकीत आम्हाला नक्कीच यश मिळेल आणि जनतेचा सपोर्ट हा पूर्णपणे लोंढे परिवाराच्या मागे आहे. म्हणून आम्ही असं मला ग्वाही देते की आम्ही निवडून येऊ आणि गुलाल आमचाच असेल. न्यायालयाने आदरणीय लोंढे साहेबांना परमिशन दिली असता आज लोंढे साहेबांचा आपण रिपब्लिकन पक्षाच्या वतीने अर्ज दाखल केलेला आहे. त्यांना अधिकार आपले साठे साहेब यांना रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी म्हणून त्यांना मिळाला होता आणि त्यांच्या माध्यमातून आज आपण लोंढे साहेबांचा फॉर्म या ठिकाणी भरलेला आहे आणि त्यांना ती उमेदवारी आपण जाहीर केली.
आठवले गटाचे भाजपबरोबर युती आहे. युतीचे काही चर्चा न होता उमेदवारी अर्ज दाखल केलेले, काय सांगा?
आपल्या माध्यमातूनच प्रसार माध्यमांच्या माध्यमातूनच आम्हाला ही बातमी आली होती की RPIला जागा सोडत आहे, पण तशा प्रकारचे कुठलेही चिन्ह आम्हाला दिसले नसल्या कारणाने आम्ही आज रिपब्लिकन पक्षाचा फॉर्म या ठिकाणी भरला आहे.
पण मग सर्व अधिकार मला असल्यामुळे जिथं जिथं त्यांची गरज भासेल तिथं मी माझे अधिकार वापरेल.
तो प्रचार तुमच्या माध्यमातून होईल.
हो, माझ्या माध्यमातून होईल.
गेल्या 25 वर्षांपासून लोंढे परिवाराच्या वतीने चांगल्या नागरिकांच्या हिताचे निर्णय तसेच गोरगरिबांच्या मदतीला धावून जाण्याचा जो लोंढे परिवाराचा मानस आहे, त्या जोरावर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी लढत असल्याचं नागरिकांच्या वतीनं धमाक्यात सुरू झालेली होती. आणि विशेष म्हणजे काही दिवसांपासून कारागृहात असलेले रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे यांनी देखील उमेदवारी अर्ज कोर्टाच्या परवानगीने भरलेला आहे. याचे सर्व अधिकार आणि परशुराम साठे यांना दिलेले असून निवडणुकीचे कामकाज परशुराम साठे हे बघणार आहेत अशी माहिती मिळते आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.